हिंदू धर्माच्या वतीने हिंगोली शहरातून गांधी चौकातून मोठा मोर्चा काढण्यात आलेला. आपल्यासोबत कळमनुरीचे आमदार संतोष बांगर बांगर साहेब, आपण तुम्ही रॅलीमध्ये मोर्चामध्ये सहभाग झाला, आपण काय सांगता?
या ठिकाणी बांगलादेशमध्ये जे माझ्या हिंदूवरती जो अन्याय होतोय, जो अत्याचार होतोय, तो अतिशय तुम्हाला सांगतो की आपण टीव्हीच्या माध्यमातून, आपल्या इलेक्ट्रिकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघत असाल तर अक्षरशः तुम्हाला सांगतो की मला तरी असं वाटतंय की या ठिकाणी जर बांगलादेशचा जर माझ्या हिंदूवरचा जर अत्याचार जर कमी झाला नाही तर त्याचे प्रतिसाद मला वाटतंय या महाराष्ट्रामध्ये, या हिंगोली जिल्ह्यामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. याची तात्काळ शासनाने तुम्हाला सांगतो की दखल घ्यावी अशी आज हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी विनंती करतोय.
तुम्ही स्वतः प्रशासनामध्ये आहे, हे वरिष्ठांना काय सांगता?
प्रशासनामध्ये आम्ही 100% आहोत. या ठिकाणी आमचे आमदार तानाजीराव मुटकुळे असतील, मी असेल, सर्वच आम्ही सोबत आहोत. पण ज्या ठिकाणी जर कोणी हिंदूवर जर अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल तर आम्ही 100% प्रशासनामध्ये असून सुद्धा माझ्या हिंदू बांधवासोबत आम्ही आहोत.
हो, ते कळमनुरीचे आमदार यांनी सांगितलं की आम्ही हिंदू धर्मासोबत आहे आणि नक्कीच प्रशासनाकडे ही दखल घेऊ आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.